शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप आणि रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस आणि पंचवीसकरिता त्यामध्ये फळ विभाग, खरीप, रब्बी तर अशा पिकांचा उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये हे जिल्हे आहेत, तर त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे. तर उ उद्या दुपारी बारा वाजल्यापासून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्यानंतर गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर अशा चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे. तर ते तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे ते सुद्धा चेक करू शकता. P F M S type करायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे, खाली यायचं आहे, पहिल्याचवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, यावरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला यायचं आहे पेमेंट डी बी टी स्टेटस. त्यानंतर इथं आपल्याला चेक करायचं आहे की कशाचा पीक विमा तुम्हाला इथं मिळालेला नाही. त्याचप्रमाणे इथून डी बी टीच्या माध्यमातून पी एम किसान, नमो शेतकरी अशा विविध योजनेचा लाभ तुम्हाला जर मिळाला जर नसेल तर इथून तुमच्या खात्यामध्ये कोणत्या निधी जमा झालेला आहे ते तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. त्यानंतर पुन्हा इथंच येऊन तुम्हाला डी बी टी दिलेला आहे, विविध त्यामधून चेक करता येणार आहे कोणती बँक आहे, काय आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला पीक विमा टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर आता शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी आपण इथून जी आर चेक करून घेऊ. तर आपल्याकडे जो काही जी आर इथं आलेला आहे सोमवार अकरा ऑगस्ट म्हणजे उद्याला दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता जे के जुनून राजस्थान येथे पहिल्या टप्प्यातील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कार्यक्रमात रब्बी हंगाम दोन हजार चोवीस व पंचवीस आणि मागील हंगामासाठी डी बी टी आधारित विमा जे काही दाव्यांच्या पहिल्या टप्प्याचे वितरित इथं करण्यात केल्या जाईल. तर आता तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला पीक विमा इथं मिळणार आहे. तर ही प्रक्रिया प्रत्येक हंगामामध्ये पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये, तिन्ही टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जे काही दाखवल्याप्रमाणे प्रधानमंत्री फसल विमा योजना, फळ विभाग योजनेचे जे काही पैसे आहेत ते सोमवारला अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकरी लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चाच्या इथं टाकून घेत आहे. तुम्ही जसाच्या तसा कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे. वरती जे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे, request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ओ टी पीसुद्धा आपल्याला आलेला आहे. ओ टी पी आपण इथं पेस्ट करून घेऊ. सबमिटवरती जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडं झूमिंग करून घ्या. तर इथं जी की दोन हजार चोवीस सिलेक्ट करायचं आहे. तर इथं तुम्ही दोन हजार तेवीससुद्धा चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही. तर इथं दोन हजार तेवीसचा मिळालेला आहे. तर आपण रब्बी सिलेक्ट करू. रब्बीचा सुद्धा आलेला आहे. तर इथं मी दोन हजार चोवीस सिलेक्ट करणार आहे. तर यांनी पीक विमा भरलेला नाही, कोणता? रब्बीचा. तर आता आपण खरीप सिलेक्ट करून बघू. खरीप इथं जमा झालेला आहे. तर आता दोन हजार पंचवीसचा तर इथं त्यांनी भरलेला नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. व उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही उर्वरित राहिलेले शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पीक विमा उद्या दुपारी बारा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पाठवण्यात येणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.